औरंगजेब मंदिर तोडण्यासाठी गेला होता, पण हातोडा मारताच घडला चमत्कार. पूर्ण सैन्य झाले बेशुद्ध. संत बालकदास यांनी एक ताम्रपत्र औरंगजेबाकडून लिहून घेतले. पुन्हा चित्रकूटमधील मंदिर तोडणार नाही असे औरंगजेबाने लिहून दिले. त्यानंतर संत बालकदास यांनी एक मार्ग दाखवला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटानंतर औरंगजेबाची क्रूरता देशासमोर आली, परंतु समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाला हा क्रूर शासक नव्हता असे विधान केले होते. त्यानंतर वाद सुरू झाला. अबू आझमी यांच्यावर चौफेर टीका सुरू झाली. त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला. विधिमंडळाच्या अधिवेशनातून अबू आझमी यांनी पूर्ण कालावधीपर्यंत निलंबन करण्यात आले. खरं तर औरंगजेबाच्या शासनकाळात 1000 पेक्षा जास्त मंदिरे तोडण्यात आल्याचे म्हटले. त्या ठिकाणी औरंगजेबाने मंदिरे तोडून मशिदी बनवली, परंतु देशात असे एक मंदिर होते, त्या ठिकाणावरून औरंगजेबाला परत यावे लागले. देशाच्या इतिहासात औरंगजेब किती क्रूर होता ते दर्शवणाऱ्या हजारो घटना आहेत. क्रूर औरंगजेबाने भारतावर 1658 ते 1707 पर्यंत राज्य केले. या काळात त्याने लोकांवर अमानुष्य अत्याचार केला. त्याने मोठमोठी हिंदू मंदिरे तोडून त्या ठिकाणी मशिदी बनवली. औरंगजेबाची संपूर्ण सेना बेशुद्ध पडली. औरंगजेब याने काशीचे मंदिर तोडले. त्यानंतर त्याने मोर्चा भगवान राम यांचे तपोभूमी असलेल्या चित्रकूटाजवळ वळला. त्याचे सैन्य मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले. त्या ठिकाणी रामघाटावर असलेल्या महाराज धीराज मत्स्य गजेंद्रनाथ मंदिरात त्याचे सैन्य आले. या मंदिराचे निर्माण ब्रह्माजीने केले होते. त्या ठिकाणी आलेल्या शिवलिंगावर त्या सैन्याने हातोडा चालवण्याचा प्रयत्न केला. त्या सैन्याने शिवलिंगावर हातोडा उगारताच संपूर्ण सैन्य बेशुद्ध झाले. त्यामुळे औरंगजेब प्रचंड घाबरला. मत्स्य गजेंद्रनाथ मंदिराचे पुजारी विपिन तिवारी यांनी सांगितले की औरंगजेब बालाजी मंदिराचे संत बालकदास यांच्याकडे पोहोचला. औरंगजेबाने आपले सैन्य सुस्थित करण्याची विनंती केली. त्यानंतर संत बालकदास यांनी एक ताम्रपत्र औरंगजेबाकडून लिहून घेतले. पुन्हा चित्रकूट मंदिरामधील मंदिर तोडणार नाही.
असे औरंगजेबाने लिहून दिले. त्यानंतर संत बालकदास यांनी एक मार्ग दाखवला. संत बालकदास यांनी औरंगजेबाला रक्षा दिली. त्याला चित्रकूटापासून 10 किलोमीटर लांब जाण्याचे सांगितले. त्यानंतर औरंगजेबाचे संपूर्ण सैन्य शुद्धीवर आले. मग औरंगजेबाने मंदिराच्या ताम्रपत्रावर हजारो बिघा जमीन दान केली. त्या घटनेनंतर आज सुद्धा चित्रकूटमध्ये मत्स्य गजेंद्रनाथ मंदिर आणि बालाजी मंदिर आहे.